नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय राहुरी येथे गायांचा नवीनच सुरू झालेला जनावरांचा बाजार येथे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं बाजार सुरू झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा बाजार अ, अहिल्यानगर शिर्डी रोडवर अ, आहे, जे अ, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरीचं जे अ, पटांगण आहे त्या शेजारी हा बाजार भरलेला आहे, तुम्ही पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही गर्दी पाहू शकता. आज अ, उद्घाटन होतं या बाजारचं आणि पहिल्या दिवसाच्या मानाने भरपूर गर्दी आहे.
असलम चांद मोगल, असलम चांद मोगल, मंडळाळे मंडपमध्ये या.
शेतकरी मित्रांनो,
आदेश भास्कर भास्कर.
तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे काय आलेले आहेत. आजचा पहिला दिवस आहे. आज दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रविवार. तर शेतकरी मित्रांनो, तर आज रविवारपासून राहुरीचा जनावरांचा बाजार सुरू झालेला आहे. तुम्ही पाहू शकता पहिल्या दिवसाच्या मानाने भरपूर गर्दी आहे. शेतकऱ्यांचा, व्यापारी बंधूंचा चांगला प्रतिसाद या बाजारला लाभला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजचा बा- काय बाजारभाव आहे राहुरीमधील जनावरांच्या बाजारामध्ये गायांना, तर ही माहिती घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.
आज राहुरी बाजारचा पहिला दिवस.
पहिला दिवस.
बरं, आज किती आणल्या होत्या गाय?
तीन आणले.
तीन आणल्या होत्या का? गेल्या का?
तिन्ही विकले.
म्हणजे आज तुझा प राहुरी बाजारचा पहिला दिवस चांगला गेला.
लय चांगलं तेट झालं बाजार.
हां हां हां. आपण लोणीमध्ये पण व्हिडिओ बनवत असतो आपले.
हा, लोणी पण काय.
हां हां हां. बरं, मग या बाजारविषयी काय सांगशील तू?
काय आता बाजार पहिल्यांदाच चालू झाला आता.
हां हां हां.
बाजार भारी झाला पण पुढं बाजार वाढेन असं आहे बाजार.
हां, चांगला झाला. हां हां हां. म्हणजे आपल्याला वाटलं होतं त्यापेक्षा चांगली गर्दी इथं आहे बा.
हा हा, गर्दी लई.
हां हां हां. आणि आणि शेतकरी मित्रांनो, याचं म्हणणं आहे की आज पहिला दिवस आहे पण गर्दी भरपूर आहे पहिल्या दिवसाच्या मानाने.
तिकडे माग गर्दी लई. माल लई, निम्मा माल विकला डायरेक्ट ना.
हां हां हां. निम्मा माल विकला ना?
निम्मा माल विकला, निम्मा राहिला.
हां हां हां. खरी असं का?
शंभर एक विकली सर सकाळपासून. हा.
हां हां. शंभर गाया विकलेल्या आहेत सकाळपासून शेतकरी मित्रांनो.
बोल ना.
शेतकरी मित्रांनो, चांगली गर्दी आहे आज आणि हळूहळू ही गर्दी वाढणार आहे शंभर टक्के. प्रतिसाद चांगला भेटलाय. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आज राहुरी बा जनावरांच्या बाजाराचा पहिला दिवस तुम्हाला कसा वाटला?
एक नंबर, लय आवडला.
हां हां म्हणजे पहिल्या दिवसाच्या मानाने भरपूर चांगला प्रतिसाद भेटलेला आहे शेतकऱ्यांचा पण आणि व्यापारी बंधूंचा पण.
हो हो हो.
हां हां तर तुम्ही किती आणले होते आज?
आज आम्ही चार गाय आणल्या.
चार गाय आणल्या होत्या. किती विकल्या?
दोन विकल्या, दोन राहिल्यात.
दोन विकल्या, दोन राहिले.
पहिल्या बाजार त्याच्यामुळे गिऱ्हाईक कमी आहे आज.
हा बरोबर बरोबर. पहिला दिवस आहे आज, माहिती होईपर्यंत वगैरे.
लोकांना माहिती नाही. हो हो
हां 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 तर त्यासाठीच आपण हा व्हिडिओ काढतोय की राहुरी तालुक्यात हा जनावरांचा बाजार सुरू झालेला आहे म्हणून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना, व्यापारी बंधूंना हे का कळावं म्हणून.
हो हो हो. चांगली चांगली गोष्ट आहे.
तर कोण गाया दाखवा बरं आपल्या कोणत्या कोणत्या आहे.
काय म्हणले हे काय एक ही खाली एक बसली जाणलेली आहे, बस ताजी जाणलेली आहे.
हां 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 ही जनलेली आहे, आता ताजी जनलेली आहे का?
ती एक आहे. आणि ती पलीकडे एक आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही ताजी जनलेली आहे. बरं, हिचे किती सांगितले तुम्ही?
तर हिचे सांगायला आम्ही लोकांना काय ऐंशी नव्वद सांगतो, पण द्यायला तिचे साठ पासष्ट.
हां हां ऐंशी नव्वद साठ पासष्ट. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे गाईचे ऐंशी नव्वदपर्यंत सांगायला सांगायचे, पण साठपर्यंत देतील म्हटले. तुम्ही गाय पाहू शकता कशा प्रकारची कारोड. आणि ज्या दोन विकल्या त्या कितीपर्यंत विकलेल्या आहे तुमच्या?
अं, साहेब एक पंच्याऐंशीला दिली आणि एक पासष्टला दिली.
हां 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 पंच्याऐंशीवाली कशी होती?
पंच्याऐंशीवाली मोठी होती जाणलेली.
जनलेली होती का?
हो.
हां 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 ती कितव्यांदा होती, म्हणजे प पहिल्यांदा होती की दुसऱ्यांदा होती?
ती तिसऱ्यांदा होती.
तिसऱ्यांदा होती.
हो.
हां हां दुधाला वगैरे कशी होती?
दुधाला वीस बावीस वीस.
हां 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 तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या गाय आहे यांच्याकडं आणि ही ताजी जाणलेली आहे.
हो. ही ताजी जाणली आहे बाय, हे पहा घंटा भरवायची.
तर शेतकरी मित्रांनो, राहुरीचा आजपासून म्हणजे रविवार पंधरा जून दोन हजार पंचवीसपासून बाजार सुरू झालेला आहे. जास्तीत जास्त प्रतिसाद आपल्या राहुरी तालुक्यातून द्या या बाजारला. तसेच व्यापारी बंधूंनी पण आपल्या जे जनावर आहेत हे या बाजारमध्ये घेऊन येऊ शकता. ते तुम्ही पाहू शकता, उद्घाटन समारंभ सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या गाया चाललेल्या आहे या बाजारामध्ये. हळूहळू इतरही जनावरं येतील, म्हणजे बैल, शेळी मेंढी वगैरे यांचाही हळूहळू बाजार सुरू होईल.
तर मित्रांनो, या बाजूला तुम्ही पाहू शकता सर्व कारोडीत छोट्या मोठ्या पाहू शकता कशा प्रकारच्या कारोडी आहेत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात हा बाजार सुरू झालेला आहे, कारण पलीकडले जिथे मुख्य जागा आहे तिथे अजून काम चालू आहे, तरी अजून महिने दोन महिन्यात तिकडं शिफ्ट होणार आहे. सध्या येथे फक्त एक महिना दोन महिन्यापर्यंत येथे बाजार भरणार. त्यानंतर तिकडं शेडचं वगैरे पाण्याचे वगैरे सोयीचं काम चालू आहे, लेवलिंग वगैरेचं काम चालू आहे, त्यामुळं सध्या येथेच बाजार भरला आहे. तिथलं काम पूर्ण झाल्यानंतर तिथे हा बाजार शिफ्ट करण्यात येणार आहे.
दिलं होतं. त्याचं स्वप्न, पहिलं स्वप्न म्हणून मी त्या विस्तारित जागेवरती राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केटचा आज या ठिकाणी होत आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही गाय, अशा प्रकारच्या गाय आज आलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कारोडी पाहू शकता कशा प्रकारच्या आदत लागवडीचे कारोडी आहेत.
आपण या ठिकाणी सर्व व्यापारी बंधू, शेतकरी मित्र,
तर शेतकरी मित्रांनो, या गाईचा व्यवहार झालेला आहे आणि आपण याचा व्हिडिओ आपण लोणी बाजारला काढीत असतो आणि राहुरी मार्केटला पण हा पहिला दिवस आहे याचा. तर याला आजचा पहिला दिवस कसा गेला आहे आणि किती माल आणला होता वगैरे याची माहिती घेऊ. नमस्कार भैया, तर आज किती माल आणला होता?
नमस्कार. सहा गाय आणल्या होत्या, चार राहिले.
हां हां चार राहिल्या का? बरं, पहिल्या दिवसा पहिला दिवस आहे आज राहुरी मार्केटचा, तर कसं वाटलं तुला?
तर चांगला वाटत.
चांगलं वाटलं. हां हां. तर आपण लोणी मार्केटला पण व्हिडिओ बनवत असतो.
मित्रांनो, या ठिकाणी
आता हे बाजार तू कंटिन्यू करणार आहे ना पुढं?
आज
हे बाजार राहुरीचा बाजार तू कंटिन्यू येणार आहे ना?
खूप वर्षानंतर अशी गजबज आपण या ठिकाणी
दोन्ही बाजार कंटिन्यू, दोन्ही.
दोन्ही बाजार ना?
उकेरीच्या जागेवरती बघत आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, हा राहुरी बाजार पण करणार आहे आणि लोणीचा पण करणार आहे.
मला वाटतं पंधरा वीस वर्ष झाले असतील या जागेची गजबज परत चांगली पूर्वीची
ही होती, ही गेलेली का?
ही गेलेली आहे,
या तालुक्याला येऊ पाहत आहेत.
कशी?
गेलेली गाय खाली कारोडे,
कारोड आहे खाली.
तालुक्याचे भाग्यविधाते डॉक्टर दादासाहेब तनपुरे यांनी या ठिकाणी जे
शेतकरी मित्रांनो, खाली कारोड आहे. दाताला वगैरे कशी?
सहा दात कारोडे,
सहा दात.
काही कारणानंतर काही वेळेनंतर
किती वेळांदा आहे?
दुसऱ्यांदा कारोडे.
झाली,
दुसऱ्यांदा आहे का?
हो,
शेतकरी मित्रांनो, दुसऱ्यांदा ही.
त्यानंतर
पहिल्या झोप्याला किती दूध दिलेलं आहे?
वीस लिटर दूध काढलेलं आहे बघ.
हां हां. आणि आताची आता दुधाची काय?
आता वीस बावीस लिटर दूध खुल्लं देईन, पंधरा लिटरवर खुळी.
वीस बावीस.
केलं.
हां हां हां.
त्यानंतर आपल्या सर्वांच्या आदर्शस्थान
शेतकरी मित्रांनो, वीस बावीस त्याचा अंदाज आहे. मागल्या झोप्याला वीस लिटर दिलेलं आहे.
यांनी या त्यांच्या कामाच्या ठसक्यातून
प्युअर एच एफची गाय, प्युअर.
हं?
विकास काय असतो हे आपल्याला दाखवून
आणि अं, किती व्यवहार झाला?
साठ हजार रुपये झाला, जास्त नाही, साठ हजार रुपये. घेणारे मालक आहे, घेणारे मालक आहे.
साठ हजार. हम्म, हम्म. यांनी घेतली का?
हा, गारे पाटील.
नमस्कार दादा, अं, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. जोगेश्वरी आखाडा.
जोगेश्वरी आखाडा. तर अं, आज आपल्या राहुरी अं, बाजारचा पहिला दिवस आहे, तुम्हाला कसं वाटलं?
छान आहे, काय अडचण.
छान आहे. गर्दी वगैरे चांगली आहे, म्हणजे पहिल्या दिवसाच्या माने चांगली गर्दी.
गर्दी भरपूर झाली.
हां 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 जनावरं पण अं, चांगले आले, शेतकरी बंधू पण चांगले आले.
पहिल्या दिवसाच्या मानाने गर्दी भरपूर.
हां, तर तुम्ही ही खरेदी केली ना?
हो.
हां हां कितीला खरेदी केली?
ही साठ हजार रुपये.
बरं, गाय वगैरे कशी वाटली तुम्हाला?
छान आहे.
छान आहे ना? शेतकरी मित्रांनो, हे शेतकरी आहे, अं, यांनी ही गाय खरेदी केलेली आहे साठ हजाराला. तुम्ही पाहू शकता, आज चांगली गर्दी आहे. कारोडी आहेत, गा- गाय आहेत, लागवडीच्या कारोडी गाया, दुसऱ्या झोपाच्या, तिसऱ्या झोपाच्या अशा गाय आलेल्या आहेत आज. आणि पुढं चालून भरपूर भरपूर अं, गर्दी राहणार आहे.
हे कारोडी काय आपल्या पण काहीच आदत आहे, आदत आदत आहे, आदत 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 सोनं.
आणि ही कारोड आदत आहे, आदत आहे की?
हो, आदत आहे, सोनं आहे सोनं.
हां हां बरं, हिचे किती सांगितले?
ते सांगायला जास्त नाही, अडुसष्ट हजार रुपये. हा, यावर बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
अडुसष्ट हजार रुपये.
प्युअर सोनं आहे,
तर अडुसष्ट हजार रुपये हिचे सांगितलेले आहे.
सोनं आहे सोनं.
न व्यवहाराला बसल्यानंतर योग्य ती किंमत करेल.
हो, कारोडीची सोनं म्हणतात, सोनं
बोल ना, बोल ना
लागतंय.
अजून. बरं, कशी काय ही का?
जाणायला अजून आठ दिवस टाइम आहे.
आठ दिवस आहे.
हो,
शेतकरी मित्रांनो, आठ दिवस टाईम येईल.
प्युअर सोनं आहे ते सोनं.
संचालक रामदासजी भास्कर यांना विनंती आहे.
तुम्ही पाहू शकता कशी कारवड आहे.
सोनार
मुळातच ज्या बाजार समितीचा समित्या असतात त्यांच्या नावामध्ये कृषी उत्पन्न बाजार
जमले होते हत्यार म्हणते.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या गाया, कारोडी, आदत कारोडी आजच्या रविवारच्या राहुरी बाजारमध्ये आलेले आहे.
शेतकरी आला आणि शेतकरी म्हणलं की नुसती शेती न येता त्याच्यामध्ये दोन धंदे मग
तर तुम्ही चांगला शेतकरी मित्रांनो, तुम्ही चांगला प्रतिसाद या बाजारला द्या.
आपला धुळांचे मार्गदर्शक
तसेच व्यापारी बंधूही चांगला चांगला क्वालिटीचा माल या बाजारामध्ये आणतील.
यांच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम करताना बाहेरच्या तालुक्यात आहे आणि ही सुविधा आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये देताना
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जे गाड्या आलेल्या आहे माल खरेदी करून नेण्यासाठी किंवा माल घेऊन आलेले आहे.
जे काही तरुण वर्ग असेल, ज्यांना रोजगाराची गरज आहे, व्यापाऱ्यांची मुलं असेल, त्या नाश्तेवाल्याची, या सगळ्या बाबींची सगळ्या.